भीमा नदी पात्रात उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे chandrabhaga Nadi सध्या पूर आलेला आहे. पंढरपुरातील दगडी पूल अर्ध्या फुटावर पाण्याखाली गेला आहे. शेगाव दुमाला येथील इस्कॉन मंदिराचे ट्रस्टी यांना नदीकाठचा परिसर खाली करण्याबाबत कळवले आहे. तसेच गुरसाळे, भोसे चिंचोली, आजोती, मुंडेवाडी, गोपाळपूर, आंबे चिंचोली, नळी, बोरगाव, सुस्ते, तारापूर, शेगाव दुमाला येथील लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याबाबत कळवले आहे. दगडी पूल, गुरसाळे बंधारा, मुंडेवाडी बंधारा, आंबे चिंचोली बंधारा या ठिकाणी दोन्ही बाजूने बॅरिगेटिंग करून पुलावरील रस्ता बंद केला आहे. उजनी धरणातून मोठ्या संख्येने पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने सर्व उपाययोजना सुरू असल्याचे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक टी. वाय. मुजावर यांनी कळवले आहे.
पोलीस ठाण्याच्या वतीने मौजे अजनसोंड येथील सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. भीमा नदी पात्रामध्ये उजनी धरण क्षेत्रातून 1 लाखपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसेच वीर धरणातून 30,000पेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी येत आहे. नदी पात्रालगतच्या व गावातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करून आपले जीवित व वित्त याची सुरक्षा करावी. धरण क्षेत्रामध्ये, पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा प्रमाण वाढत असल्याने नदी पात्रातील पाण्यामध्ये अचानक आवक आल्याने वाढ होऊ शकते. तरी नदी पात्रालगत सर्व नागरिकांनी आपल्या सुरक्षेची खबरदारी घेऊन सतर्क राहावे.